आणि वेळ दोघी दादांचीच आहे. आज निवडणूक आयोगाने जो निकाल दिलेला आहे तो सत्याच्या बाजूने दिलेला आहे. प्रत्येक पक्षात म्हणा, कशातही म्हणा, ज्यांच्याकडे संख्याबळ आहे त्यांचा विजय झालेला असतो. जसं शिवसेनेचं बघितलं तसंच आज राष्ट्रवादीच्या, आज आमच्या पक्षातही तसंच झालं आहे. आज चोपन्नपैकी त्रेचाळीस ते चौवेचाळीस आमदार दादांच्या बाजूने. हे समोरच्या विरोधकांना किती आरोप करू द्या, काही करू द्या, परंतु आज सत्याचा विजय झालेला आहे एवढं निश्चित आहे. आणि यापुढेही अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक नंबरचा पक्ष राहिल्याशिवाय राहणार नाही. यापुढे अजितदादांना आम्ही मुख्यमंत्री बनवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, एक एवढी ग्वाही देत आहे.
अदृश्य शक्तीमुळे हा विजय झाल्याचं सुप्रियाताई म्हणतायत.
आता विरोधकांना बोलायला तेवढंच राहिलेलं आहे. अदृश्य शक्ती हे ते बाकी कारण काही नाही आहे.
आम्ही संविधानाला मानणारे लोक आहोत आणि लोकशाहीचा विजय झालेला आहे, संविधानाचा विजय झालेला आहे.
संविधानाला मला मानणारे लोक आहेत.
ज्यांच्याकडे संख्याबळ आहे, ज्यांच्याकडे मेजॉरिटी आहे, हे सर्व महाराष्ट्राला नव्हे तर देशाला माहिती आहे की संख्याबळ कोणाकडे आहे, जास्तीचं संघटन कोणाकडे आहे. त्याच्यामुळे अजितदादा हा कार्यक्षम नेता होता आहे हे संपूर्ण महाराष्ट्रानं बघितलं. आतापर्यंत जी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी मेहनत घेतलेली आहे ते अजितदादांनी घेतलेली आहे, हे सिद्ध झालेलं आहे.
सर, राष्ट्रवादी के आमने सामने लोग दिखाई दे रहे हैं, यहाँ पर जल्लोष है तो वहाँ पर विरोध है, उस बारे में क्या कहोगे?
देखो, विरोधक को भी खुश होना चाहिए. आज हम उनको पेड़ा खिलाएंगे, मुंह मीठा करेंगे और हमारा विजय हुआ है और ये तो सिद्ध हो चुका है. राष्ट्रवादी पक्षाचा.
चला आपण दोन ताईंचं होऊन जाऊ द्या आणि शांततेने जो तो.
आज आज निवड आज आज निवडणूक आयोगाने अजितदादांच्या बाजूने राष्ट्रवादी अजितदादांच्या राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्हाला अजितदादांचं सिद्ध केलेलं आहे आणि हा लोकशाही लोकशाहीचा विजय आहे. आणि या ह्या या निर्णयामुळे आम्ही सगळ्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांमध्ये अजून जोशचं वातावरण तयार झालेलं आहे आणि त्याच्यासाठी जल्लोष करण्यासाठी आम्ही इथे जमा झालेलो आहे आणि आम्ही अजून जोश जोशने काम करू आणि अजितदादा पण यापुढे मुख्यमंत्री झाल्याशिवाय राहणार नाही. शेवटी दादांनी सिद्ध केलं की वेळसुद्धा दादाची आणि घड्याळसुद्धा दादाचं.